सिल्लोड तालुक्याचे आमदार अब्दुल सत्तार यांच्याकडे किती संपत्ती आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी Abhi Sarowar आपल्या सर्वांचे Official Abhi Sarowar या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. दोन हजार चोवीसच्या ॲफिडेव्हिटनुसार अब्दुल सत्तार यांच्याकडे एकोणसाठ लाख रुपये कॅश आहेत व त्यांच्या पत्नीकडे चौतीस लाख रुपये कॅश आहेत. अब्दुल सत्तार यांच्या तेरा बँक अकाउंट आहेत. त्यातील तेरा बँक अकाउंटमधील एकूण रक्कम बासष्ट लाख रुपये आहेत व त्यांच्या पत्नीच्या आठ बँक खाती आहेत व त्यांच्या पत्नीच्या बँक खात्यांमधील रक्कम चौतीस लाख रुपये आहेत. अब्दुल सत्तार यांनी दोन कोटी अडुसष्ट लाख एकोणसत्तर हजार रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. त्यांच्या पत्नीने एक कोटी सत्याऐंशी लाख रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. अब्दुल सत्तार यांच्याकडे एक इनोव्हा गाडी आहे, तिची किंमत अठ्ठावीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये आहेत व त्यांच्या पत्नीच्या नावावर एक ट्रॅक्टर आहे. अब्दुल सत्तार यांच्याकडे पंधरा तोळे सोने आहेत. सोन्याची किंमत चार लाख ब्याण्णव हजार रुपये आहेत. अब्दुल सत्तार यांच्याकडे सात लाख ब्याण्णव हजार रुपयाचे डायमंड आहेत. त्यांच्या पत्नीकडे तीस तोळे सोने आहेत, त्याची किंमत अठरा लाख रुपये आहेत व त्यांच्याकडे पंचवीस तोळे चांदीही आहेत. अब्दुल सत्तार यांच्याकडे शेतजमीन आहेत, त्या शेतजमिनीची किंमत एक कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये आहेत व त्यांच्या पत्नीकडे पंधरा एकर शेतजमीन आहे, तिची किंमत एक कोटी सहा लाख रुपये आहे. अब्दुल सत्तार यांच्याकडे बिगर शेतजमीन आहेत, तिची किंमत दोन कोटी ऐंशी लाख रुपये आहेत. त्यांच्या पत्नीच्या नावावर ऐंशी आर म्हणजेच एक कोटी त्रेपन्न लाख रुपयाची बिगर शेतजमीन आहेत. अब्दुल सत्तार यांच्यावर चौवेचाळीस लाख रुपयाचे कर्ज आहे. त्यांच्या पत्नीच्या नावावरही चौवेचाळीस लाख ऐंशी हजार रुपयाचे कर्ज आहे. अब्दुल सत्तार यांची संपूर्ण प्रॉपर्टी तीस कोटी ऐंशी लाख रुपयाची आहेत. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून कोणाची माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा.